बघा, महाबळेश्वरपाशी हत्ती पॉईंट म्हणून एक दरी आहे. या दरीची खोली भरपूर आहे. आता बघा, उन्हाळ्यात पण असे जळाई आहे, असे झाड आहेत, असं धुकट आलेलं आहे इकडून असं. बघा, इथे बघा पाटी एक लिहिलेली अशी, ह्याची इबाग महाबळेश्वरमध्ये येत आहे. तर इथं आता ही ही जी पलीकडला डोंगर आहे ही हत्तीच्या सोंडासारखं आहे, म्हणून ह्याला हत्ती सोंडमध्ये. हे बघा, हे इथं हत्ती सोंड. भरपूर खोल अशी दरी आहे. बघा, आता इकडे एक दुसरा हत्ती इकडं जायला लागला. आता
त्या त्याच्यावर जास्त आठशे मीटर.
बघा, आता आपण हत्ती पॉईंटकडे चाललेला आहे. महाबळेश्वरच्या बाजूला एक पॉईंट आहे बघायचा, तिकडे निघाले आहेत. हे बघा, बघा जवळजवळ आता आपण आलेलो आहे जवळ. हे असा रस्ता बनवलेला आहे चला जायला. महाबळेश्वरचा परिसर आपण फिरत आहे आता आज. भरपूर या चढाचा डोंगर आहे. बघा खारुताई एवढी हाती वरी लय मोठी आहे. बघा, आपण इथं आलेले आहेत आता पॉईंटच्या जवळ.
शंभू, कुठं जाऊ नको.
ह्या पॉईंटवर एक इथं खांबा आहे फक्त. ह्या खांब्यालाच बघायला लोक बेजार होते.
शंभू, इथून दिसतंय का?
बोल ना करत.
बघा हे आता खाल्ला सीन, हे घाटाच्या कडेने गाड्या गेलेल्या आहेत अशाच. ही सर्व महाबळेश्वरचा परिसर आहे. इकडं बघा आता आपण इकडं मेन हत्ती पॉईंटकडे जायला इकडून एक बघा आपण इथं हत्तीचा पॉईंट पशी आलेला आहे. आता आपण इकडं सर्व तुम्हाला हे किती खोल आहे काय सगळं आपल्याला बघाय भेटणार आहे. बघा ही असा हत्तीचा पॉईंट म्हणते, भरपूर खोल आहे खाली. किती खोल आहे दादा? लय खोल आहे बघा. हे असंच खाली आहे. चाल इकडे. हे असंच आता इकडे हे हत्तीच्या सोंडासारखं हे असं इथं किल्ला आहे म्हणून ह्याला हत्ती सोंड म्हणतेत.